आहे. या घडीला एक महत्त्वाची बातमी येते. वैष्णवीचं बाळ कसपटे कुटुंबियांकडे सोपवलं गेलेलं आहे. वैष्णवीचं 9 महिन्याचं बाळ आहे, ते 9 महिन्याचं बाळ आता तिच्या माहेरच्यांकडे म्हणजे कसपटे कुटुंबियांकडे सोपवलं गेलेलं आहे. वैष्णवीच्या बाळासंदर्भातली एक अपडेट आलेली आहे. आपण अंजली दमानिया यांच्याशी बोललो होतो त्यावेळेला अंजली दमानिया या वैष्णवीचे काका स्वतः मोहन कसपटे News18 लोकमतशी बोलले होते. सुरुवातीला जेव्हा ते स्वतः प्रयत्न करत होते, बावधन पोलीस काही दाद देत नव्हते, या बाळाला शोधण्याकरता प्रयत्न करत होते, पण जसा मुख्यमंत्र्यांचा फोन गेला, मुख्यमंत्र्यांनी जसा पोलीस आयुक्तांना फोन केला त्यानंतर गोष्टी पुढे सरकलेल्या आहेत आणि आता हे बाळ सुखरूप राहील याची शाश्वती मिळतेय, कारण ते आता कसपटे कुटुंबियाकडे सोपवलं गेलेलं आहे. वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या माहेरच्यांकडे सोपवण्यात आलेलं आहे. 9 महिन्याचं बाळ आहे, ते हगवणे कुटुंबियांकडे सुद्धा नव्हतं, ते वेगळ्याच एका निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे ठेवण्यात आलं होतं. कसपटे कुटुंबियांनी या बाळाचा सध्या तरी ताबा घेतलेला आहे. हे बाळ सुखरूप राहावं हीच सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा असणार आता वैष्णवीबरोबर जे झालं त्यानंतर. त्यामुळे बाळ कसपटे कुटुंबियाकडे सोपवलं गेलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांना फोन लावल्यानंतर वेगानं सूत्र फिरलेली आहेत आणि आता हे बाळ सुखरूप कसपटे कुटुंबाकडे आहे. हगवणे या कुटुंबियातले एक काका ज्यांनी कसपटेंना फोन केला की बाळ रडतंय, ते निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे आहे, तो अशा अशा ठिकाणी राहतो, तुम्ही तिथे जा आणि बाळाला तुमच्या ताब्यात घ्या. पण जेव्हा निलेश चव्हाण यांच्या घरासमोर वैष्णवीचे काका मोहन कसपटे पोचले तेव्हा ते बाळ तिथं नव्हतं. त्या घराला बाहेरनं कुलूप नव्हतं, पण त्या घरात कोणी दाद देत नव्हतं. बेल वाजवून सुद्धा, हाक मारून सुद्धा निलेश चव्हाण समोर आले नाहीत आणि त्यात अजून सुद्धा निलेश चव्हाण यांच्याबद्दल काही माहिती समोर येते. पण या सगळ्यानंतर अंजली दमानिया यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना मेसेज केला होता असं त्यांनी News18 लोकमतशी बोलताना सांगितलं. आणि मग मुख्यमंत्र्यांनी जेव्हा पोलीस आयुक्तांना फोन केला तेव्हा गोष्टी सगळ्या पुढे सरकल्या आणि वैष्णवीचं बाळ, vaishnavi hagwane हिचं बाळ आता कसपटे कुटुंबियांकडे सोपवलं गेलेलं आहे. 9 महिन्याचं बाळ आहे अवघं आणि या 9 महिन्याच्या बाळाला त्याच्या आईचं छत्र हरवलेलं आहे. या vaishnavi hagwane त्यांच्या मृत्यूनंतर अनेक गोष्टींचा खुलासा झाला. हुंड्यासाठी त्यांना मारहाण केली जात होती अशी माहिती समोर आली.
हा तिचा नवरा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे असं सांगितलं जातं, तो आणि त्याचा सासरा म्हणजे तो आणि त्याचे वडील म्हणजे या मुलीचा सासरा, हे दोघेही जण आता फरार आहेत. सासूला नंडेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि वैष्णवीचं बाळ, 9 महिन्यांचं बाळ आई-वडिलांकडे सोपवण्यात आले. वैष्णवीच्या आई-वडिलांकडे म्हणजे कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस आयुक्तांना पुण्याच्या फोन केला आणि बावधन पोलिसांना सूचना करा, ते बाळ कसपटे कुटुंबियांकडे शोधून सोपवा असं सांगितलं गेलं. ते बाळ खरं तर 17 तारखेनंतर कुठे होतं हेच माहीत नव्हतं कसपटे कुटुंबियांना, त्यामुळे ते चिंतातूर होते त्या बाळाविषयी. मात्र हगवणे कुटुंब जेव्हा अटक झालं त्यानंतर मात्र कसपटे कुटुंबियांनी हा प्रयत्न केला की ते बाळ आपल्या ताब्यात असावं, जेणेकरून त्याची नीट काळजी घेतली जाईल. मुलीचं बाळ येते त्यामुळे कसपटे कुटुंबियांनी, बघा थेट दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य News18 लोकमतवर, 9 महिन्याचं हे बाळ, वैष्णवीचं हे बाळ आता कसपटे कुटुंबियांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस आयुक्तांना फोन केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ही सूत्र फिरली आहेत आणि आता हे छोटंसं वैष्णवीचं बाळ आता कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात आलेलं आहे. सगळं कसपटे कुटुंब इथं उपस्थित होतं जेव्हा बाळ ताब्यात घेतलं गेलं. आत्ता तरी या बाळाची काळजी, निगा, देखभाल ही कसपटे कुटुंबियांकडे असणार आहे. भावूक आणि भावनिक क्षण आहे. आईचं छत्र गेलेलं आहे. हे बाळ तिसऱ्याच कुठल्या तरी कुटुंबाकडे ठेवलं गेलं होतं, पण आता ते कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात आलेलं आहे. इतकं लहान बाळ आहे की त्याला आजी आजोबा यांना, मावशी आणि सगळ्यांना बघून आनंद झालाय. हसतंय ते बाळ. पिवळ्या रंगाच्या टी शर्टमध्ये जे दिसतायत ते मोहन कसपटे, ते वैष्णवीचे काका आहेत. वैष्णवीचं हे बाळ कुटुंबियांकडे सोपवलंय, कसपटे कुटुंबियांकडे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी आपण बोलूया. वैभव, मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना फोन केला, सूत्र फिरली आणि बाळ आता कसपटे कुटुंबाच्या ताब्यात आहे.
सुवर्णा, कालपासून कसपटे कुटुंबीय आरोप करत होते ज्या निलेश चव्हाण जो मावस भाऊ आहे या हगवणे कुटुंबियाचा जो मुलगा आहे त्याच्याकडे हे बाळ होतं. सकाळपासून आज कसपटे कुटुंबियांपैकी एक जण जे आहेत ते पिरंगुटला गेलेले होते या चव्हाण कुटुंबियांच्या घरी. मात्र तोपर्यंत अजित पवार यांनी वैशाली ठोंबरे आणि वैशाली नागवडे जे आहेत, रुपाली ठोंबरे आणि वैशाली नागवडे या दोघींनाही तातडीनं निघून ते बाळ जे आहे ते ताब्यात घेऊन कुटुंबियांना द्यायच्या सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगानं जे चव्हाण आहेत तेही या कसपटे कुटुंबियांच्या घराजवळ जाऊन थांबलेले होते. तिथून रुपाली पाटील आणि वैशाली नागवडे यांनी हे बाळ जे आहे ते घेतलं आणि आता कसपटे कुटुंबियांच्या ताब्यामध्ये दिलं. वैष्णवीचे वडील आणि आई जे आहेत त्यांच्या ताब्यामध्ये हे बाळ देण्यात आलं. कालपासून या बाळाची मागणी जी आहे ती हे कुटुंब करत होतं, मात्र त्याची कस्टडी जी आहे ती चव्हाण जे हगवणेचे संबंधित आहेत ते द्यायला तयार नव्हते अशी माहिती मिळत होती. अजित पवार यांनी आज सकाळी पोलीस आयुक्तांना या संदर्भामध्ये फोन केला होता आणि जो निरोप हगवणे कुटुंबियांना द्यायचा होता अजित पवारांकडून तोही देण्यात आलेला होता.
हो हो हो,
त्याच्यामुळे सकाळी सूत्र फिरली आहेत आणि हे बाळ जे आहे ते आता वैष्णवीच्या
बरोबर. म्हणजे फक्त मुख्यमंत्र्यांचा फोन गेला नाही पोलीस आयुक्तांना, तर राष्ट्रवादी काँग्रेस ज्याचे हे कार्यकर्ते आहेत असं सांगितलं जात आहे, तर उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. आणि या बाजूला दृश्यांमध्ये ज्या दिसतायत त्या रुपाली ठोंबरेच आहेत, त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला असं तुम्ही म्हणताय.
रुपाली ठोंबरे आणि वैशाली नागवडे यांना अजित पवार यांनी सूचना दिलेल्या होत्या आणि त्यांनी हे बाळ जे आहे ते चव्हाण यांच्याकडून घेऊन कसपटे कुटुंबियांना दिलेलं आहे. हगवणे यांनी वैष्णवीचे हे बाळ जे आहे ते हगवणे यांनी फरार होताना त्यांच्या मावस भावाकडे दिलेलं होतं, निलेश चव्हाण असं त्याचं नाव आहे आणि त्याच्याकडे हे कुटुंबीय बाळ मागायला गेलेले होते.
हो हो हो
त्यावेळेस त्यांनी हे बाळ द्यायला नकार दिला. कुटुंबियांनी काल जी माहिती दिलेली होती माध्यमांना त्याच्यामध्ये त्यांनी या बाळाला धमकी दिली असले, बाळ घेताना देणार नाही अशी धमकी दिलेली होती, पुन्हा येऊ नका असं म्हटलेलं होतं असं या कसपटे कुटुंबाचं म्हणणं होतं.
हो. आणि वैभव, क्षमा कर, मी तुला थांबवून एक प्रश्न विचारते की असंही कळलं की हा जो निलेश चव्हाण होता त्याच्याकडे पिस्तूल सुद्धा होती आणि तो वारंवार आपला शर्ट वर करून पिस्तूल दाखवण्याचा प्रयत्न करत होता जेव्हा काका बाळ घ्यायला गेले तेव्हा, हे खरं आहे का?
सुवर्ण, असा आरोप जो आहे तो कसपटे कुटुंबियांनी केलेला आहे. आता या संदर्भामध्ये बावधन पोलीस जे आहेत त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. अजित पवार यांनी आज सकाळी सांगितल्यानंतर सूत्र जी आहेत ती हल्ली. अजित पवार यांच्यावरच टीका होत होती कारण हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मुळे पक्षाची जी बदनामी होत होती, वैष्णवीच्या मृत्यूला हुंडाबळीच्या या प्रकरणामध्ये या कुटुंबियांना अटक करावी अशी मागणी जोर धरत असताना हे कुटुंबीय जे आहेत ते पळून गेलेले. सासरे जे rajendra hagawane जे अजित पवारांचे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे ते फरार आहेत, मोठा मुलगा फरार आहे आणि यांना अटक का होत नाही म्हणून काल प्रचंड जनक्षोभ जो आहे तो उसळलेला होता.
हो हो,
इतके पैसे देऊनही, फॉर्च्युनर देऊन, 51 तोळे सोनं देऊन, म्हणजे कोट्यवधी रुपये या हगवणे कुटुंबियाला देऊनही त्यांची भूक भागत नव्हती आणि वारंवार सातत्यानं वैष्णवीकडे पैशासाठी तगादा लावल्यानंतर, तिला मारहाण केल्यानंतर तिने जी आत्महत्या केलेली होती, या प्रकरणाचे एक एक पैलू जसे समोर आले त्यानंतर मोठा जनक्षोभ जो आहे तो उसळलेला होता.
समोर येत आहेत.
अजित पवार यांनी 2 दिवस या प्रकरणावरती बोलणं टाळलं, मात्र आज सकाळी ते बारामतीत गेलेले असताना त्यांनी सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या होत्या आणि त्यामुळे शिवाजी गर्जे यांच्या आदेशाने या दोघांनाही पक्षातून काढून टाकण्यात आलं. त्याच वेळेस रुपाली ठोंबरे, रुपाली पाटील जे आहेत त्यांना आणि वैशाली नागवडेंना हे बाळ जे आहे ते बाळ कुटुंबियांच्या हाती सोपवा असं सांगण्यात आलं आणि नंतर लगेचच ज्या निलेश चव्हाणकडे हे बाळ होतं त्यालाही तशा पद्धतीच्या सूचना या अजित पवारांनी निरोप जे आहेत ते त्यांच्या नातेवाईकांकडे पाठवलेले होते, अन्यथा मग फार कडक कारवाई करेल अशाही सूचना ज्या आहेत त्या अजित पवार यांनी दिल्या होत्या असं समजतंय.
हो हो बरोबर,
त्यामुळे नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार यांनी मध्यस्थी केल्यानंतर या सूत्र जी आहेत ती हलली आहेत.
नक्की
मुळात यंत्रणा एरवी या अशा पद्धतीने का वागत नाहीत किंवा न्याय पद्धतीने का वागत नाहीत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
वैभव, अगदी बरोबर आहे. तुम्ही बोलल्यानंतर खूप गोष्टी समोर आल्या आहेत की फक्त मुख्यमंत्रीच नव्हे तर सगळ्याच यंत्रणा पुढे आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा पुढे आले आणि अजित पवारांनीच आपल्या कार्यकर्त्यांना पाठवून, आपल्या महिला पदाधिकाऱ्यांना पाठवून हे बाळ आता कसपटे कुटुंबियाकडे सुपूर्द केलेलं आहे. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अभिजित पोटे सुद्धा आपल्या सोबत आहेत, आमचे पुण्याचे प्रतिनिधी, त्यांच्याशीही बोलूया. अभिजित, काय अधिक माहिती? आता असं कळतंय की अजित पवारांच्या महिला पदाधिकारी या पोचल्या, निलेश चव्हाणांकडनं ते बाळ घेतलं आणि ते कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द केलंय. यात बावधन पोलीस सुद्धा सहभागी होते का, का ते आलेच नव्हते?
या सगळ्या प्रकरणी ना एक महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी की ज्या निलेश चव्हाणांचं नाव खरं तर आपण घेतोय त्याच निलेश चव्हाणांच्या घरी सकाळी कर्वेनगरला जे राहतं घर आहे चव्हाणाचं, Hagawane फॅमिलीचं तो कौटुंबिक चित्र आहे आणि तिथं जे कसपटेंचे चुलते आहेत, vaishnavi hagwane यांचे जे चुलते आहेत ते पोहोचले होते. कारण बाळ तिथं असल्याचं खुद्द त्या बाळाच्या आजोबाने म्हणजेच वैष्णवीच्या चुलत सासऱ्याने सांगितल्याचा दावा कसपटे परिवाराने केला होता आणि हे सगळे कसपटे परिवार तिथे पोहोचला होता. पण कर्वेनगरच्या त्या घरी ते बाळ नव्हतं. पण आता बाळ खरं तर सुपूर्द केल्यानंतरचा एक सुंदर असा फोटो आपल्या समोर आलेला पाहायला मिळतोय.
हो
बाळाची माया जी आहे ती आजीला माया किती असते, कारण त्या अगदी तान्या बाळाला मिळवण्यासाठी कसपटे परिवारानं प्रयत्न जे केले आहेत ते आपण बघितले होते. आणि जो फोटो समोर आलेला आहे, बाळ आजीच्या म्हणजे vaishnavi hagwane यांच्या ताब्यात, यांच्या आईच्या ताब्यात आल्या आल्या जे आहे त्या बाळाला दूध पाजवतानाचा हा सगळ्यात फोटो आहे. खरं तर हा भावनिक फोटो आहे. त्या बाळाचं मातृत्व हरवलेलं आहे, मातृछाया त्याच्यावरून निघून गेलेली आहे. पण आजी मध्ये त्या बाळाला त्याची आई खरं तर दिसणार आहे. आणि या तान्हुल्या बाळाला कसपटे परिवारांच्या स्वाधीन ज्यावेळेस बावधन पोलिसांनी केली त्यावेळेस हा सगळा फोटो घेण्यात आलेला आहे. दूध जे आहे ते आजीच्या मांडीवरती ते बाळ दिसते आणि ती आजी दुधाची बॉटल आहे आजीच्या हातात आणि हा सगळ्यात सुंदर भावनिक करणारा फोटो.
हो, तू अभिजित अगदी अगदी योग्य शब्दांमध्ये सांगतो आहेस की मुलगी तर गेली पण मुलीचं बाळ आपल्या सोबत आहे, आपल्या ताब्यात आलं आणि आता त्याच्या खाण्यापिण्याची, त्याच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. हीच कुठल्याही माऊलीला पहिली गोष्ट करायची असते आणि तीच आपल्याला बघायला मिळते. आजी नातवाला दूध पाजते आहे, अत्यंत भावनिक क्षण. आणि जसं अभिजित तू म्हणालास, ते बाळ आजोबांकडे आजीकडे गेल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो सुद्धा न सांगण्यासारखा आहे. आईचं छत्र गेलंय पण ते इतकं छोटू बाळ आहे की ते त्याला कळत नाहीये, पण तो आनंदला त्याच्या आजी आजोबांना बघून. अभिजित,
नक्कीच आपण पाहतोय की 3 दिवसापासून या बाळाचा शोध जो आहे तो कसपटे परिवाराकडून घेतला जात होता, पण ते बाळ नेमकं कुठं आहे, कुणाकडे आहे हे कुणालाही माहिती मिळत नव्हती. कारण आई गेल्यानंतर त्या बाळाचं छत्र हरवलं, ते बाळ आमच्याकडे असावं, म्हणजे आम्ही त्या बाळाची योग्य काळजी करू किंवा ॲटलिस्ट हगवणे परिवारानं त्या बाळाची काळजी घ्यावी अशी मागणी वैष्णवी कसपटे म्हणजे vaishnavi hagwane यांचे जे माहेर आहे त्यांच्या माहेरच्या माणसांकडून, त्यांची आई असेल, त्यांचे वडील असेल, त्यांच्याकडून केली जात होती.
हो बरोबर.
पण आज अखेर ते बाळ मिळालं आणि हा सगळा भावनिक करणारा फोटो.
अभिजित, अखेर ते बाळ मिळालंय, कसपटे कुटुंबियांच्या आता ताब्यात आहे.